यो आलाय मध्ये मध्ये करतोय, याला काम नाहीत काय कळालं का? आलाय कुठून आलाय सांगू का? तर मित्रांनो, त्याचा मोबाईलचा असा विषय आहे, ते कनेक्ट करून पूर्ण कंट्रोल करता येते स्क्रीन ह्याची.
प्रत्येक सारे इथं साईडला स्टँडचं फीचर्स आहे. हे स्टँड जर चालू असेल तर तुमच्या गाडीचा स्टार्टर लागत नाहीये.
आकाश भाऊचं लग्न आहे आता एक वर्षात, तर तुम्ही या लग्नाला तुम्हाला मी लोकेशन पाठवतो, ब्लॉग मध्ये लोकेशन सांगतो. तुमच्याकडे कुठली पोरगी असेल तर तुम्ही सांगा. तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण आलो होतो सचिनकडं. तर सचिन भाऊंनी नवीन गाडी घेतली आहे ऍक्टिवाची. तर आमचं अरे आम्ही येतो तिकडे, <laughs> ये ना तिकडे, ऐक ना, ते ज्युपिटर घेतली भाऊनी.
ज्युपिटर ज्युपिटर पण गाडी ज्युपिटर आहे, ऍक्टिवा नाही.
तर आता आम्ही जस्ट गप्पा मारत बसलो होतो आतमध्ये. तर भाऊ म्हटलं चला आपण रिव्ह्यू करू गाडीचा आपल्या. तर भाऊला म्हटलं चला आता बघू आपण, नाही का, नेमकं नवीन प्रकारची गाडी आहे तर लोकांना एकदम परफेक्ट चालवण्यासाठी एकदम ओके.
हॅलो,
तर बघू आपण गाडी कशी आहे, काय फीचर आहेत त्याचे. सचिन भाऊ किती महिने झाले घेऊन? एक महिना झाला, 6 महिने झाले.
6 महिने,
आता भाऊचं काय म्हणतात त्याला, जे
6 महिने झालेले आहेत. मी विचार केला होता एका महिन्यातच टाकू, पण विचार केला आधी 6 महिने यूज करून मग टाकू, कारण कसं आहे एका महिन्यात रिव्ह्यू नाही कळणार कोणाला, त्यामुळे 6 महिने टाकून मग मी
यूज करू त्याचं, तेच की यूज केली ना प्रॉपर, तर त्याचा जो एक्सपिरियन्स कसा आहे त्याचा ते सगळं बघू आपण.
रिव्ह्यू टाकायला पण मज्जा येईल जरा. ओके, चला पुढच्या भागात.
तर बघू गाडी, चला. <laughs> बघा ही गाडी आहे त्याची, MH 14 PCMC Pimpri Chinchwad. बघा ही गाडी आहे. तर गाडी भारी मित्रांनो, मी पण चालवली, एकदम मस्त क्वालिटी, मायलेज वगैरे आता सगळं विचारू आपण त्याला. अशी बॉडी आहे त्याची एकदम, गाडीची स्क्रीन पण दिलेली आहे याला. तर आपण आता सचिनला पूर्ण माहिती त्याचं कसं काय आहे ते, तर त्याला विचारू आपण. आपल्याला एवढं नाही आहे गाडीचं माहिती, आपण फक्त चालवतो, एवढी नॉलेज आपल्याला या गाडीची नाही आहे. तर त्याची गाडी असल्यामुळं तो परफेक्ट सांगू शकतो. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि मिस करू नका. आणि व्हिडिओमध्ये नवीन असताल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि सचिन शेठ थांबा आता सांगेल तुम्हाला. चला तर मित्रांनो बघू आता. बघा सचिन शेठ बसलेत त्यांच्या गाडीवर. तर पहिली
आता आपण तुम्हाला पहिल्यांदा त्याचे मीटरचे फीचर सांगतो. काय इकडं
मीटर चालू करूया. गाडी चालू केल्यावर पहिलं असं येतं कुठलं, अशी फ्रेम येते. तर त्याच्यामध्ये काय काय दिसतं सचिन?
याच्यामध्ये सध्याला तुम्हाला ट्रिप म्हणजे आता जर कुठं जात असेल तर तुम्हाला फोनमधून ट्रिप पण सिलेक्ट करता येतील. प्लस हे किलोमीटर आहे, हे रेंज पेट्रोल रेंज दाखवते, इथे किलोमीटरचं हे दाखवतं, ब्लूटूथ मोड दाखवतं. मी तुम्हाला अजून एकदा ऑन ऑफ करून दाखवतो.
असं विंडोज येते, वर मॅप वगैरे सगळे येतात. प्लस इथं नाव येतं आपलं, मोबाईल कनेक्टेड आहे, हेडफोन हेल्मेटचं एलिमेंट येतं, तिथं दाखवतात हेल्मेट कनेक्ट करा घाला म्हणून.
हां
प्लस ह्याच्यात टाईम येतो ह्या प्रत्येक सारे. इथं साईडला स्टँडचं फीचर्स आहे. हे स्टँड जर चालू असेल तर तुमच्या गाडीचा स्टार्टर लागत नाही आहे.
हां हां.
असा पूर्णपणे डिस्प्ले भेटतो आपणाला, डिजिटल डिस्प्ले आहे याच्यामध्ये.
अजून एक्स्ट्रा काय आहे ह्याच्यामध्ये वेगळं असं दुसऱ्या गाडीमध्ये नाही आणि ह्या गाडीमध्ये असं?
एक्स्ट्रा फीचर्समध्ये या गाडीला आपण जर मोबाईलवर मॅप लावला आपल्या फोनमध्ये, एकच मिनटं मी तुम्हाला दाखवतो.
हां
फोनमध्ये ॲप आहे याचा TVS म्हणून, हे TVS connect म्हणून ॲप आहे.
हां. कोणता?
तुम्ही ॲपमधून तुमच्या गाडी कनेक्ट करू शकता.
कंट्रोल करू शकता.
तिथं तुम्हाला मॅपवर किंवा कनेक्ट नाही आहे, त्याच्यामुळं आता ते दाखवत नाही आहे. ॲक्च्युली ब्लूटूथ कनेक्शन आहे, ब्लूटूथवर कनेक्ट होतं आहे. TVS BT हे आपल्या गाडीचं आहे, ते तुम्हाला पूर्णपणे दाखवतं कनेक्ट झालेलं.
तर मित्रांनो, त्याचा मोबाईलचा असा विषय आहे, ते कनेक्ट करून पूर्ण कंट्रोल करता येते स्क्रीन ह्याची. आणि त्याच्या पुढची माहिती आपल्याला सचिन सांगेल. तर
याच्यामध्ये आपणाला चार्जिंग पॉईंट इथे दिलेला आहे, इकडे दाखव.
हां
इथे चार्जिंग पॉईंट आहे, डायरेक्टली कनेक्ट केलं का चार्जिंग चालू होतं आहे.
हां.
इथं हे दिलेलं आहे, स्टार्टर दिलेलं आहे. आता साईड स्टँड असल्यामुळे स्टार्टर लागत नाही. इथे जे आहे ते लाईटचं दिलेलं आहे, लाईटचं नाही सॉरी, हे जे बटन दिलेलं आहे हे लाईटचं नाही आहे बटन.
लाईट आहे.
ॲक्च्युली हे बटन तुम्ही जेव्हा सिग्नलला थांबता वगैरे ना, त्या टायमाला जर हे ऑन असेल आणि तुम्ही फक्त रेस केला तर गाडी ॲटोमॅटिकली चालू होते, तिथं तुम्हाला स्टार्टर मारायची गरज नाही पडत.
10 सेकंदात गाडी बंद होती आणि ऑटोमॅटिक रेस केल्यावर गाडी चालू होती सिग्नलला.
हां, प्लस ह्या गाडीला एक्स्ट्रा फीचर्समध्ये हे पण दिलेले आहेत, जसे फोर व्हीलरला पार्किंग लाईट असते तसे पार्किंग लाईट पण चालू होते. एकदा पुढून दाखव.
यो आलाय मध्ये मध्ये करतोय, याला काम नाहीत काय कळालं का? आलाय कुठून आलाय सांगू का ऑडियन्सला? तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, ह्याचे स्टाईल खूप चांगली आहे, एकदम दिसायला पण एकदम अट्रॅक्टिव्ह आहे. आणि ॲव्हरेज किती आहे सचिन ह्याचं?
याचा अवरेज आता रेग्युलर रोडला जर बघायला गेलं, लॉंग रूटला गेलं तर 40-45च्या आसपास अवरेज पडतं. रेग्युलर सिटीत 35-40 अवरेज पडतं कमीत कमी, नाही म्हटलं तरी. याचे जे पेट्रोलचे टाके आहे ते पुढच्या साईडला दिलेले, जसे की आपल्या दुसऱ्या गाड्यांना पाठीमागचे तसे याला पुढच्या साईडला दिलेले पेट्रोलचे टाके.
कमीत कमी का? हां. आणि काय म्हणतात त्याला, ह्याची कॉस्टिंग किती पडली on road?
On road costing मला ही गाडी बसलेली आहे 1,14,000 रुपयाला.
1,14,000.
येस, 1,14,000.
आणि
ॲक्च्युली आम्ही गाडी बघून आलो होतो तेव्हा 1,09,000 किंमत होती गाडीची.
हां,
बट जेव्हा आम्ही बुकिंग केलं नव्हतं, फायनल गाडी घ्यायला गेल्यानंतर गाडीची प्राईस चेंज झाली होती.
ऑटोमॅटिक म्हणजे प्राइस चेंज होत राहते का नाही?
Yes, right.
हां. आणि डॉन बघा, डॉन, छोटा डॉन. <laughs> तर मित्रांनो, TVSची गाडी आहे. जर तुम्हाला जरी पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता जवळच्या शोरूममध्ये जाऊन. तर आपल्या मित्रांनी घेतली आणि त्याचा एक्सपिरियन्स खूप चांगला आहे चालवण्याचा आणि त्याला मायलेज वगैरे एकदम ओकेमध्ये देते. तर त्याला परवडली गाडी आणि चांगली पण आहे गाडी, तर तुम्ही घेऊ शकता. आणि आपला ब्लॉग आपण चालू ठेवूया. थांबा जरा. अगं यो यो आकाश कांबळे, तर यो एवढा नकली माणूस आहे ना.
ह्याच्याकडे शाईन आहे, ह्याच्याकडे शाईन आहे.
<laughs> ह्याच्याकडे शाईन गाडी, शाईन कुठे ह्याची शाईन?
शाईन ए शाईनचा रिव्ह्यू देतो या या या.
ह्याचा रिव्ह्यू आहे ना आपण थोड्या दिवसांनी करू. तुला घेऊन किती दिवस झाले शाईन?
मी 2021 मध्ये शाईन घेतली आहे.
अयो, आता 4 वर्षाचा एक्सपिरियन्स घ्यायला लागेल मग गाडी चालवायचा.
<laughs>
बघा ही.
नाही, पण तुम्हाला रिव्ह्यू एक नंबर भेटेल.
आणि या गाडीचा जर रिव्ह्यू पाहिजे असेल तुम्हाला 220चा, तर तुम्हाला किती 8 वर्षाचा एक्सपिरियन्स भेटणार तुम्हाला ह्याचा.
नाही ना,
काय आलं का?
नाही नाही गाईज, याने 2018 मध्ये गाडी घेतलेली आहे.
आणि मग 7 वर्षाचा एक्सपिरियन्स भेटणार ना.
18 मध्ये आणि 4 वर्षामध्ये किती फरक वाढतो तुम्ही सांगा मला.
21 ही धुतली नाही. <laughs> अरे तुझ्या धुणं माझ्या धुण्यातले फरक आहे.
माझी पण तुटलेली नाहीये.
तू घरातच असतो, माझी गाडी फिरत असते सारखी. माझ्या गाडीला घाण बघा किती आणि त्याच्या गाडीला बघा. कारण ह्याचं काम आहे ना वर्क फ्रॉम होमचं आहे, तर ह्याला गाडी कुठे न्यायला लागतच नाही, तर त्यामुळे ह्याची स्वच्छ गाडी एवढी. आता कुठे गेलता सांग की, कुठे कुठे गेलता?
हा, आमची ऑफिसची एक कलिग आली होती, तिला भेटायला गेलो होतो, फ्रेंड आहे.
हा हा का?
येस.
एवढा विचार का लागतोय बोलायला?
तुला काय बोलू मी, काय बोलू?
आ तिकडं बोलू बघ ना, तिकडं बघून बोल. हा बघून बोल.
<laughs>
तर मित्रांनो काय नाही, आता आकाश भाऊचं लग्न आहे आता 1 वर्षात, तर तुम्ही या लग्नाला तुम्हाला मी लोकेशन पाठवतो,
ब्लॉग मध्ये लोकेशन सांगतो डायरेक्ट.
ब्लॉग मध्ये लोकेशन सांगतो. तुमच्याकडे कुठली पोरगी असेल तर तुम्ही सांगा कमेंट मध्ये.
बाबा
भाऊला नोकरी आहे, सगळे सगळे ओके मध्ये एकदम. त्या तोंड बघा कसला क्यूट दिसतोय तो.
गबरे बाबा.
तर मित्रांनो थांबा जरा 2 मिनिटं, हात दुखायला लागले, जरा ठेवतो मोबाईल. तर मित्रांनो आता आपण चाललोय घरी. तर भावांना जरा आपण हे देतो, काय म्हणतात त्याला, शेवटला काय जातात ते, निरोप देतो आणि काय म्हणतात त्यांच्याकडून, काय म्हणतात त्याला, पुढच्या वेळेस भेटण्याचं आश्वासन घेतो ह्यांच्याकडून.
निरोप. लवकरात लवकर भेटू.
तेच की. आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बघत राहा आपले ब्लॉग, इथून पुढं सारखेच पडतील. आपल्या गणपतीचा स्टॉल गणेश मूर्तीचा लागणार आहे, तर सगळ्यांनी इंस्टाग्रामला जाऊन अपडेट घ्या. तर इंस्टाग्रामचा अकाउंट आहे Akashshinde0009, तर लवकर जाऊन बघा. चला मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. चलो.